ते बघा आईला लावायला चालली.
मला मला मला
तोंडात नाही त्यांच्या चेहऱ्याला.
ते बघा कशी कलर लावते नानाला.
आवनी दीदी कुठे गेली? आवनी दीदी लाव ना.
बघा कशी आजीला चिमटे घेतली.
तुला नाही शेंबूड पुसती ती.
काय ग?
कलर.
तेव्हा मित्रांनो काल आपण आणल्या होत्या कलरच्या. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ काही एवढा विशेष नाही आहे आणि दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही आहे, कारण दोन तीन दिवस झाले आपल्याला थोडं काम होतं, त्याच्यामुळं आपण बाहेरगावी गेलेलो होतो. ओम भाऊ आणि आम्ही सगळेच जण होतो, त्याच्यासोबत मी गेलो होतो. काहीतरी त्यांचं त्या टेस्टचं याचं त्याचं काम होतं, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत गेलो होतो. तर वैष्णवी काय रे आज
आज काय
काय आहे स्वयंपाक, भाजी गिजी काय?
आज मसाल्याची बटाट्याची भाजी, पोळ्या.
बटाटे. अच्छा, तर भरपूर जण आपल्याला म्हणताय की तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत, डेलीचे व्हिडिओ नाही आहे, तर काय झालं?
मग तुम्ही मुंबईला गेले कशात जाऊ आता? दोन तीन दिवस तिकडच मग.
तर हां, दोन तीन दिवस झाले चांग मागच्या व्हिडिओला चांगला सपोर्ट मिळाला आणि दोन तीन दिवस झाले आपण मुंबईला होतो. तुम्हाला गहू तर दाखवलंच होतं. हे बघा गव्हाचं घरी आणून ठेवलेलं आहे बॅग. त्या दिवशी आपण आलो होतो गावाकडं, तर तुम्ही सोनूच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. काय झालं रे? हे बघा कारनामा. काय ग?
कलर.
तेव्हा मित्रांनो काल आपण आणल्या होत्या कलरच्या पुड्या आणि तिला हे
कुकुरा नाही ते कलर आहे.
तर तिनं सगळं बघा कसं करून टाकलंय.
सगळं सांडून करून टाक.
ही पिचकारी पण आणली होती.
ते
तुला लक्षात देता येत नाही का रे तिच्याकडं?
आता मी स्वयंपाक करत होते ना.
हा, धरा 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 धरा, पुड्या फोडून टाकले.
तर बघा या पोरीनं सगळं किती फोडलं रे बाबा. काऊन ग ए काऊन फोडलं?
कोणी फोडलं?
हिला समजत नाही, तुला समजत नाही का ते उचलून ठेवायचं काय? रात्री तिला आणलं आणि तिच्या हातात कॅरीबॅग देऊन टाकली. ते बघा त्याचं बी वायर तोडलं होतं का?
पिचकारीचं.
धरा.
आणि पिचकारी कशी वाटते कमेंट मध्ये नक्की सांग. काय
हा,
आणि हे कोणी फोडलं? हे कोणी केलं? कोणी केलं?
सानू ना.
कशी शांत बसली बघा, जरा बी भीती वाटत नाही. रिकामा दांगडू करते दिवसभर, इकडं फिर तिकडं फिर. कोण खाती आईस्क्रीम खाती किंवा ए खाती का?
कुल्फी.
खायची का?
आणायची का?
हे बघा सगळं कलर गिलर पांगून मस्त आजीकडे चालली, खेळायला लागली. यांना समजत नाही, रात्री आणला हातात द्यायचं तिच्या, हे इथं ठेवलं तिनं आणि तिथून उचलून तिनं मस्त कारभार केला फोडून.
हा हा बरं नाही ते पोर आहे ना, काय नाही ते.
कोणाला आवाज देते? तिकडे शेतामध्ये आवाज देते. ए पागल, चल हाय कर सगळ्यांना.
हाय कर,
ए पिल्लू हाय कर ना, हाय कर ना, हाय कर.
हाय कर, हाय कर.
प दे. तिकडं दांगडू चालू आहे, ते उचलून ठेव रे पटकन.
चाल पाहू आपण.
आई तू कुठं चालली आज?
आज जालन्याला चालली.
कस काय?
आमची बचत गटाची हे
आई जालन्याला बचत गटामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांची मीटिंग आहे, त्याच्या हिशोबाने जालन्याला जायचंय. हे बघा तिच्या हाताला काय लावलं तुझ्या?
चिटकवलं बाबा कागद सध्या.
तिच्या हाताला विळा लागला होता, तर अजून पण बरं नाहीये. दवाखान्यात कधी जायचं?
गेला दवाखान्यात.
हां, काल दवाखान्यात गेली होती, तिला गोळ्या आणायला सांगितल्या, त्या गोळ्या बिळ्या सगळ्या आणल्या.
आणखी ते
आता काय बघू, आता जालन्याला गेलो ना, जालन्याला एकदा दवाखान्यात दाखवू, चांगलं व्यवस्थित त्याला हे करून घेऊ. कारण आज आठ दिवस झाले, आठ दिवसात दोन तीन वेळेस गेली का दवाखान्यात?
पंधरा दिवस दोनदा गेली बाबा.
दोन वेळेस दवाखान्यात गेली, पण ते काही बरं होईना. ते बघा तिनं कसं सांडलं, ती भरती आहे आणि ती तिकडून बघतीये माकडी. ए माकड हाय कर ना.
ती पण पण दे पण.
काय कोणी सांडलं ते? सांडलं कोणी आप्या? आ हे असं कलरला <laughs> छान छान आहे का?
इकडं बाय. छान छान.
कशाचंच काय वाटत नाही, मस्त खेळती. ही पिचकारी कोणाची आहे?
अरे ते सांडेन पुन्हा. ए
ही पिचकारी कोणाची आहे?
कुठल्या नाही का?
हम्म
ते बघा आईला लावायला चालली.
मला मला मला
तोंडात नाही त्यांच्या चेहऱ्याला.
ते बघा कशी कलर लावती नानाला.
आवनी दिदी कुठे गेली? आवनी दिदी लाव ना. आवनी दिदी लाव ग सानू.
मला
ए आजीला नको लावू, आजी फट्टे देतात. कशी नानाला जाऊन लावती, स्वतःच्या चेहऱ्याला लावती. अशी पोरगी.
पिप्पी काकूला लाव, पिप्पी काकूला.
नको रे,
किती काकू, किती काकू.
कोणाला लावती? चालली तिकडं प्रीती वहिनीला लावायला, त्यांच्यासोबत चांगलं जमतं तिचं. ए घे पटकन आटपून ते, चल बरं बरं डबा. ते बघा भाजी पोळ्या दूध सगळं आपल्याला रेडी आहे. आता आपल्याला निघायचंच आहे. आणि सगळे म्हणत होते गहू विकायचा का विकायचा का. गहू विकायला आपल्याकडे एवढा नाही आहे, फक्त आपल्याला वीस बावीस गोण्या झाल्या, त्याच्यामुळं विकायला नाही जमणार. हे आम्हालाच लागतात. आम्हाला म्हणजे <clears throat> आमच्या घरी, सोनूच्या घरी, ओम भाऊच्या घरी, आमच्या सगळ्याचे मिळूनच नाही पुरत आणि मावशीला द्यावं लागतात. त्या हिशोबानं आपल्याला नाही पुरत एवढं द्यायला, त्या हिशोबाने आपल्याला द्यायला पुरत नाही. त्याच्यामुळं भरपूर कमेंट पण आलेला आपल्याला गहू विकायचा का विकायचा. गहू विकायचा नाही आहे, नाना पण म्हणे विकायचा नाही आहे, ते घरीच लागते समजा आमच्या दोघा तिघांना, त्या हिशोबानं गहू विकायचं नाही आपल्याला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असाच आपल्याला सपोर्ट राहू दे. आता आपले लवकरच दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे, तर जेवढे लोक व्हिडिओ बघतात तेवढ्यांनी सबस्क्राईब करा, नाही का रे?
हो.
आणि लवकरच आपले दहा हजार कंप्लीट होणार आहे, तर असा सपोर्ट राहू द्या. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. होती कलर लावायला कोणाला कलर लावला? हा कोणाला? इकडे इकडे कोणाला कलर लावला तू? कोणाला लावला कलर?
कल्याणी दीदी कोणा कोणाला लावला? कोणा कोणाला लावला कलर सांग एकदा, कोणा कोणाला लावला?
कोणा कोणाला लावला कलर? डबल.
इकडं इकडं बघ ना, वरती बघ ना, तिकडं कोणा कोणाला लावला सांग ना. पैसे देते मध्ये सांग पटकन. कोणा कोणाला लावला?
प्रीती काकू, कल्याणी दीदी बाहेर हाताला कलर लावून गेली कलर लावायला.
आणखीन
ए पोरी, मम्मीला लाव बरं, मम्मीला लाव कलर.
तिकडे बघ ना.
कशी कलर लावती पागल. प दे बरं सगळ्यांना एकदा
पदे बाय कर,
बाय बाय कर,
बाय बाय कर.
Bye bye.
काय
व्हिडिओ घ्यायचा का तुझा? कोणत्या गाण्यावर डान्स करते तू? हा,
बांगड्या कोणत्या बांगड्या कुठे आहेत?
माझं नाव काय? माझं नाव काय?
पप्पा. काय नाव आहे? काय नाव आहे सांग, काय नाव आहे?
बघा कशी आजीला चिमटे घेती.
तुला नाही, शेंबूड पुसती ती.
चला शाळेत नाही यायचं का?
कोण आहे? कोण आहे ते?
तू ये- तू येते का माझ्यासोबत?
जा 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 धान्याला बापू संग.
येते. गायत्री कुठे विचारत तुला?
गायत्री कुठे? होय,
येईच ना मग ते औरंगाबाद.
गायत्री कुठे?
हा, गायत्री औरंगाबाद नाही येईच ना ते.
औरंगाबादला आहे का त्या?
औरंगाबाद. हा, हा.
येत नाही.
येतच नाही ती.
संभाजीनगर म्हणजे संभाजीनगर, संभाजीनगर.
संभाजी दीदी, संभाजी म्हण बरं.
नाही, येतच नाही.
येतं तिला. संभाजी, ए टमाटे, संभाजी.
जायचं गायत्री का गायत्री का कुकड जायचं जा जाय मग.
आप्या, आप्या इकडे बघ.
मला यायचं मला.
का काकू नाही, बापू आहे.
ए पोरी, संभाजी नगर. हम्म संभाजीनगर.
हा.
बडबड करते बघा आजीसोबत.
नाटी काय?
कोणाची आहे?
मला शेंबूड नाही ना ग.
तसं नको करू का त्यांना.
हा.
ए डोळा ए.
रडू नाही, दादी नाही रडत रे.
रडू नाही.
कोणी मारलं तुम्हाला?
आजी अडकीत होत्यावर.
आ, आ, आ.
आधी रडायला लागली.
कोणी मारला आजीला? ए दीदी.